राघवला आज बगीच्यामध्ये आणला आहे. बघूया आता तो किती खेळतो आहे. राघव, राघव इकडे राघव. अरे पडला, मातीत पडला. अरे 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 हा, सावकाश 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 पड. हा, एक नंबर. <laughs> हम्म. इकडे इकडे ए बाळा इकडे. रुद्रा त्याला घे, पडेल तो. हम्म. राघव हा, इकडे इकडे इकडे. हा हा हा. काय काय हा काय बोल ना राघव, बोल ना, काय बोल ना. ते बघ बगीचा इकडे. हे बघ, ओहो ओहो, इकडे बघ इकडे बघ. ओ रुद्रा एक राऊंड मारी चल, पूर्ण मैदानाला राऊंड मारून ये चल. एक एक फक्त एक. इकडे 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 राघव, थांब पडशील.